पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटाच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा. हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
मान्सून दाखल झाल्यानंतर मुसळधार पाऊस झाला, पण त्यानंतर मागील जवळपास पंधरा दिवसापासून पावसाने दडी मारली आहे. नांदेडमध्ये गुरुवारी मुसळधार पाऊस झाला. या पावसाने नद्या नाल्यांना पूर आला आहे. या पुरातच अतिशय दुर्दैवी घटना घडली. नाल्याला आलेल्या पुरात बैलगाडी उलटून पाच वर्षाचा चिमुकला आपल्या आई आणि आजी आजोबांसमोर वाहून गेला. या घटनेत चिमुकल्याचा बुडून दुर्दैवी मृत्यू झाला, तर त्याच्यासोबतचे चार जण थोडक्यात बचावले. नांदेड जिल्ह्यातील किनवट तालुक्यातील अप्पारावपेठ परिसरात गुरुवारी ही दुर्दैवी घटना घडली. या घटनेने किनवट तालुक्यात हळहळ व्यक्त होतीये. अभिनव गजेंद्र गुमुल वय वर्ष पाच असं नाल्यात वाहून गेल्याने मृत्यू झालेल्या चिमुकल्याचं नाव आहे. किनवट तालुक्यासह शिवणी, इस्लामपूर परिसरात मागील दोन ते तीन दिवसापासून पाऊस सुरू आहे. यातच बारा जून रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास मुसळधार पाऊस झाला. पावसामुळे अप्पारावपेठ लग गावालगतच्या नाल्याला पूर आला. यावेळी शेताकडून बैलगाडी घेऊन शेतकरी गजवा गुमुल, लक्ष्मीबाई गुमुल तसेच रखुमाबाई हळदे, लक्ष्मीबाई देशमुख हे पाच वर्षाचा चिमुकला अभिनव गजेंद्र गुमुल यासोबत घराकडे येत होते. नाला पार करताना बैलगाडी पुरात उलटली आणि बैलगाडी उलटल्याने गाडीतील पाचही जण पाण्यात पडले. यात चिमुकला अभिनव पाण्यात वाहून गेला, तर इतर चार जण कसेबसे पाण्याबाहेर आल्याने थोडक्यात बचावले. सदरील घटना अप्पारावपेठ गावात वाऱ्यासारखी पसरली. यावेळी गावकऱ्यांनी नाल्याकडे धाव घेत बालकाचा बालकाचा नाल्यात शोध सुरू केला. तब्बल दोन तासानंतर या बालकाचा मृतदेह सापडला. घटनेची माहिती इस्लामपूर ठाण्याचे पोलीस अधिकारी उमेश भोसले यांना कळताच उपनिरीक्षक अतुल डाकेसह बीट अंमलदार पठाण आणि पोलीस कर्मचारी घटनास्थळी पोहोचले. या घटनेची माहिती किनवट तहसीलदार शारदा चौंडेकर यांना कळवण्यात आली. महसूल आणि पोलीस प्रशासनाची कारवाई चालू होती. या दुर्दैवी घटनेमुळे अप्पारावपेठ परिसरात हळहळ व्यक्त होतीये.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.